गणपतीचा पास पण काढला होता आणि हा पास अटल सेतूवरती चालतो की नाही चालतो हा प्रश्न खूप जणांना पडतो.
आम्ही स्टॅम्प घेऊन आलो पोलीस चौकीत, नाही दिसतोय का?
गव्हर्नरला स्टॅम्प कुठे?
साईन घेतली या.
काय ही आमची लॉर्ड अल्टो, आमची लॉर्ड अल्टो आमच्या घरामध्ये पहिली गाडी, जी पहिली गाडी आमच्या घरामध्ये आली त्या गाडीचा आज टायर जरासा खराब झाला.
उभा राहून लाईनीत आलोय त्या.
अशा प्रकारे आता आपण आपला बाप्पा बाप्पाला ठेवलं इकडे, साईडला ठेवलं इकडे.
अरे गणपती ठेवतोय.
हे असं गाईचं मंदिर आहे आमचं, या मंदिरात आमचा गणपती असतो.
एकत्र जेवलो आणि इतका सुंदर वाटत होतं, कारण आमच्या तिघी गाडी एका वातावरण तर इतका सुंदर आहे आज की तुम्ही सुद्धा आता येत असेल की तुम्हाला खूप आवडत असेल.
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश वारंग स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर परत एकदा तुमचं धन्यवाद, आपल्या पाठच्या व्हिडिओसाठी तुम्ही खूप छान सपोर्ट केला आहे. आणि पाठच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आपण पेनवर आपल्या बाप्पाला घेऊन येतोय आपल्या जिममध्ये. आणि आता आपण आपल्या जिममधून आता कोल्हापूरला निघालो आपल्या गावाला. आता सकाळचे वाजले साडेसहा. आपल्या गाडीमध्ये आपल्या बाप्पाला ठेवलं आहे, आपण बसवलं आता गाडीमध्ये बाप्पाला. आता आपण सगळे निघतोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप छान वाटेल. आपल्या गाडीत आता गणपती बसलाय, रेडी होते आपली गाडी कोल्हापूरला जाण्यासाठी. तर आता आपण अटल सेतूवरती आहे, बघू शकता तुम्ही अटल सेतू पाठीमागे. हे आपल्या तीन गाड्या आहेत, तीन गाड्यातून आपण आज गणपती घेऊन चाललोय गावाला. ओके, आपण गणपतीचा पास पण काढला होता आणि हा पास अटल सेतूवरती चालतो की नाही चालतो हा प्रश्न खूप जणांना पडतो. तर हा पास चालतोय की नाही मी तुम्हाला आता दाखवतो. मी आता घेऊन जाणार आहे हा पास, तर चालला तर बेस्ट आहे, बघूया. आम्हाला पण माहिती नाही, फर्स्ट टाइम चाललो मी पण पास घेऊन अटल सेतूवरती. अशा प्रकारे आम्ही असा पा फास्टॅग असे लपवलेत, <laughs> आम्हाला खिशातले पैसे नाही टाकायचे टोलला. हे हे असा अशा प्रकारचं आमचं हे आहे सर्टिफिकेट आहे, टोल पास, टोल पास.
हे दाखव, सर्टिफिकेट मला भेटलंय, सर्टिफिकेट गाडीचं, Toll pass.
हे आमचे बाबा, हे काकी, काकी आहे, हे अण्णा, सर्जेराव अण्णा.
हाय.
या गाडीमध्ये आमचा महेशदादा, महेशदादाची गाडी, वहिनी आहेत. या दोन गाड्या बघून घ्या. अल्टो, अल्टो, लॉर्ड अल्टो. त्याच्यामध्ये आपला बाप्पा बसलाय. बाप्पा दाखवला ना मी अजून तुम्हाला. इकडे आपला क्रिश बसलाय, इकडे मम्मी आहे, पप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
तर हा ब्लॉग कंटिन्यू बघा. मी आज रोडची काय कंडिशन आहे, कसं आहे ते सगळं मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, तर हा शेवटपर्यंत बघा. तर आता आपण जातोय अटल सेतू क्रॉस करायला. टोल नाका इथपर्यंत तर आलोय, बघूया आता पास चालतोय की नाही माहिती नाही. फर्स्ट टाइम आपण चाललोय. कॅश लेनमधून आपल्याला जायला लागणार आहे. Okay, let's go. Check check check. Pass आहे हां, इकडे पास ना.
हा फास्टॅग आहे लावलाय. अटल सेतूला आता आम्हाला पैसे भरायला लागले आणि आम्हाला वाटलं की गणपतीचा पास अटल सेतूवरती चालेल, चालत नाही.
गणपती स्वतः गणपती स्वतः आहे.
गणपती स्वतः आहे आमच्यासोबत, तरी पण आम्हाला गणपतीचा पास व्हॅलिड केलेला नाही.
आलो त्या
आणि तुमच्याकडनं आम्हाला एक नोटीस हवी की इकडे चालणार नाही, अटल सेतूवरती चालणार नाही, आम्हाला तो नोटीस कंप्लेंट करायची.
चालणार नाही म्हणून. आता आम्हाला सगळ्या गाड्या येऊन ते थांबायला लागेल कोकणातल्या. सरळ सरळ कंप्लीट करणार आम्ही.
मित्रांनो, अटल सेतूवरती आमच्यासोबत थोडासा प्रॉब्लेम झाला आणि मी माझी गाडी घेऊन पुढे निघालो. मी टोल दिला, म्हणजे फास्टॅग कट झाला आणि पुढे गेलो, पण यांच्या गाड्या पाठी होत्या. तर मी दादाला बोलतो की म्हणजे काय झालं, कसं पुढे काय केलंस?
आम्ही जेव्हा टोल नाक्यावर गेलो त्यावेळी आम्हाला टोल पास दिला होता पोलीस चौकीमधून, तर त्यामध्ये स्टॅम्प वगैरे सगळ्या गोष्टी होतात. आणि टोल नाक्या टोल नाक्यावर जेव्हा अडवलं होतं ना तेव्हा आम्हाला तो जी आर लावत होते. त्या जी आरमध्ये असा उल्लेख नव्हता की तो अटल सेतूवरून जाण्यास मनाई आहे ना. अगोदर त्यांनी ज्यावेळी आपण रोडवर चढतो अटल सेतूवर मुंबईतून, तिथेही लिहिलं नव्हतं की गणपती गाड्यांसाठी अलाव नाही म्हणून, टोल पास टोल पाससाठी अलाव नाही. पण त्यानंतर ज्यावेळी आम्हाला पकड थांबवलं गेलं, थांबवून सोडत नव्हते की आम्हाला बोलले ते टोल भरा आणि मग जावा, तुम्हाला कोणालाही कंप्लीट करायचे आहे ते करा. आम्हाला वरून आज जी आर आला आहे की आम्हाला कुठे कोणाला सोडायला द्यायचं नाही म्हणून. पण त्यानंतर ज्यावेळी त्यांचा जी आर बघितला ना, त्या जी आरवर स्टॅम्प होता ना गव्हर्नमेंटचा कुठला सही शिक्का होता, तरी आम्हाला तो जी आर दावतात आणि जबरदस्ती आमच्याकडून टोल घ्यायच्या नादात होते. त्यानंतर कोकणातल्या दोन तीन गाड्या आल्यात, दोन तीन गाड्या आल्यामुळे सपोर्ट थोडा भेटला. सपोर्ट भेटल्यानंतर आम्ही सगळेजण थांबलो. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की तुम्ही जी आर दिला आहे ते जी आर आम्हाला असं एका पेपरवर लिहून द्या की आम्ही ह्या टोल नाक्याला गणपतीच्यासाठी गाड्या सोडणार नाही. कारण गणपतीला गावाला येण्यासाठी मुंबईतून बाहेर पडल्यावर तीनच मार्ग आहेत, एक मानखुर्दचा टोल लागतो आणि एक अटल सेतूचा टोल लागतो. पण आम्ही सर्व वडाळ्या साईडला राहणारे लोक, त्यामुळे डायरेक्टली आम्हाला अटल सेतू पकडून मुंबईच्या बाहेर पडता येतात. आणि गेल्या वर्षी असाच विषय झाला होता की गेल्या वर्षी आम्हाला त्या टोलवरून परमिशन दिली होती, त्या उद्देशाने आम्ही त्या टोलवर चढलो. रोडवर चढल्यानंतर ज्यावेळी टोलवर था थांबवलं गेलं आम्हाला, त्यावेळी अडवलं तिथे, त्यावेळी तिने असं सांगितलं की इथून तुम्हाला जाता येणार नाही, टोल भरा आणि मग जावा. आणि सर्व टोल टोल टोलचे जे कर्मचारी होते ना ते सगळे येऊन एकत्र बोलायला लागलेत आम्हाला की तुम्हाला तो टोल भरूनच जावं लागणार. मग सगळे त्यानंतर आमच्या इकडच्या कोकणातल्या गाड्या आल्या, मग थांबल्या सगळ्या. आणि मग थोडाफार तिथे आम्हाला ट्रॅफिक हवालदारांनी सपोर्ट केला आणि आम्हाला सोडलं तिथून.
पण ते आम्हाला त्रास पण खूप झाला त्यांचा.
आणि बोलले
त्रास हे झाला की त्या बायकांना सुद्धा उद्धट बोलत होते. त्यांच्याकडे सात आठ माणसं होती आणि त्या माणसं डायरेक्ट बोलायला लागले, नाही आम्ही तुम्हाला जाऊनच देणार नाही, हे नाही. फिर आम्ही तिकडे ते दोन तीन कोकणातल्या बायको, आम्ही कोल्हापूरची माणसं, आम्ही सगळं मिळून त्यांचा व्हिडिओ बनवला. आणि व्हिडिओ बनवला ना त्याच्यामुळे ते म्हणायला लागले करून हे सगळं करू नका, कारण का ते लोकांनी आम्हाला तर मानसिक त्रास दिला आहे. कारण तुम्हाला शेअर शेअर करू शकतोय,
त्यातला व्हिडिओही तुम्हाला मी शेअर करतो,
व्हिडिओ मी इथे लावतो. म्हणजे बघायला गेलात तर तुम्ही जर एकटे असाल तर तुमच्याकडून ते टोल घेणारच, जर तुम्ही ग्रुपमध्ये असाल तर तो दोन तीन गाड्या जरी एकत्र असाल तर तुम्ही तिकडे भांडू शकता, म्हणजे तो टोल तुम्ही वेव ऑफ करू शकता, हा तुमच्याकडे ऑप्शन आहे.
भांडू शकतो.
कारण का आपल्याला पोलीस चौकीमधून स्टॅम्प मारून सिग्नेचर करून टोल दिला आणि असं जी आरमध्ये उल्लेखही नाही की हां की शेत अटल सेतूवरून जाण्यास परवानगी नाही म्हणून.
त्यांच्या स्टाम्प पण नव्हता.
फक्त एवढंच सांगले की कोकणासाठी जाण्यासाठी टोल माफी आहे. मग कोकणासाठी येण्यासाठी रस्ते तीनच आहेत, त्या रस्त्यांना टोल माफी आहेच.
तर थोडंसं तिकडे तुम्हाला एकटे जर जात असाल तर तुम्हाला एकट्याला तिकडे अडवू शकतात, जर एकत्र असाल तर तिकडे तुम्ही थांबून तो पास तिकडे तुम्ही चालवून घेऊ शकता. तर पास चालवू शकता, चालवला तर ते तिकडे टोल लागत नाही, तुम्ही डायरेक्टली अटल सेतूवरून पण येऊ शकता. आता लोणावळ्याची कंडिशन काय अशी आहे, ट्रॅफिक, पण खंबाटकी घाट कसा आहे तो माहिती नाही अजून. तर मित्रांनो आता आपण सेकंड टोल नाका क्रॉस करून पुढे आलो आहे. आपण इकडे फूड कार्निवल फूड मॉल जवळ थांबलो आहे आता. आत्तापर्यंतच्या प्रवासाबद्दल सांगायला गेलं तर खूप चांगला प्रवास झाला. सकाळी निघालो, स्लो स्लो येतोय गणपतीसोबत म्हणून स्लो येतोय. सकाळी निघालो, सुरुवात छान झाली. एक्सप्रेसवेला पण मुव्हिंग ट्रॅफिक होतं, म्हणजे लोणावळ्यामध्ये एवढं ट्रॅफिक नव्हतं जेवढं युजली ट्रॅफिक असतं त्यापेक्षा जास्त, म्हणजे नॉर्मल ट्रॅफिक होतं, ते असतंच ट्रॅफिक, एवढा त्रास होईल एवढं ट्रॅफिक नव्हतं, मुव्हिंग ट्रॅफिक होतं, म्हणून आलो इथेपर्यंत फटाफट. आता याच्या पुढे काय असेल हे माहिती नाही मला, पुण्यामध्ये ट्रॅफिक आहे की नाही काही माहीत नाही, म्हणून मी पहिला इथे होल्ड घेतला आहे. थोडंसं आपण इथे थोडंफार नाश्ता वगैरे करू, मग इथून निघू. मी दाखवतो तुम्हाला पुढची अपडेट. लोणावळ्याचं तर मी व्हिडिओ टाकलेलाच आहे, व्हिडिओ बघितलाच आहे तुम्ही लोणावळ्याचा. ट्रॅफिक एवढा प्रॉब्लेम नाही, म्हणजे गेल्या वर्षी जे आम्ही फेस केलं, जे गेल्या वर्षी जे बघितलं सगळ्या गोष्टी त्या आता एवढ्या दिसत नाही आहेत, ट्रॅफिक वगैरे या सगळ्या गोष्टी एवढ्या दिसत नाही. ओके ठीक आहे, प्रवास एकंदरीत चांगला चालला आहे. हे काहीसं पुण्याचं ट्रॅफिक आहे असं, पुण्यामध्ये पण ट्रॅफिक बऱ्यापैकी आहे. जवळजवळ अर्धा तास होतील मी आता या ट्रॅफिकमध्ये अडकलो. बऱ्या बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे पुण्यात पण. बघूया आता कधी बाहेर निघतो इकडून. तर मित्रांनो आता आपण खेड शिवापूरला आलो आहे, ऑलमोस्ट पुण्यापासून बाहेर आलो आहे. पुण्याचं ट्रॅफिक आपल्याला भेटलं पण मुव्हिंग ट्रॅफिक होतं, एवढं काय प्रॉब्लेम नाही झाला, जसं रेग्युलरली असतं तसंच आहे. आता याच्या पुढे खंबाटकी घाट आहे, तो मेन आहे. गेल्या वर्षी मी याच घाटामध्ये चार ते सहा म्हणजे याच गेल्या वर्षी याच घाटामध्ये मी सहा तास होतो. आता बघूया आपल्याला या घाटामध्ये किती टाईम लागतोय. आणि मेन तर ट्रॅफिक तिकडेच असतो. तुम्ही बघू शकता पाठीमागे आपण खेड शिवापूर टोल नाक्यावरती आता.
काहीसं असं दृश्य आहे इकडचं. खूप सारे लोक इकडून गावाला चाललेत. हा आमचा क्रिश. तर बघूया आता, आता पुढे चाललोय आपण खंबाटकी घाटाकडे. पुढचं दृश्य पण दाखवतो आम्ही तुम्हाला काय काय आहे, कसं आहे ते. आता आम्ही आता खेड शिवापूर टोल नाका क्रॉस करून पुढे आलो, पण आमच्यासोबत एक छोटासा प्रॉब्लेम झाला की आमची लॉर्ड अल्टो आमची लॉर्ड अल्टो आमच्या घरामध्ये पहिली गाडी, जी पहिली गाडी आमच्या घरामध्ये आली, त्या गाडीचा आज टायर जरासा खराब झाला.
आणि पहिले हा कसा उभा राहतो नाही
त्याच्यामुळे आम्हाला इकडे थोडंसं विश्रांती घ्यायला लागली टायर चेंज करायला. म्हणून आम्ही इथे थांबलो. आता टा टायर चेंज करूया आणि त्यानंतर आपण पुढे जाऊया. ही अण्णाची गाडी, अण्णा काम करताना जॅक लावताना आणि सोबत महेश दादा ते टायर खोलताना.
फुल कॉन्फिडन्स.
ही अशी आमची फॅमिली, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आम्ही सगळे एकत्र असतो आणि आमचा गणपती पण असंच असतो. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला खूप मजा येईल. इकडे हे वात्सल्य आहे, हे आहे बाप बेट्यांचं प्रेम इकडे दिसताना. इकडे आमच्या महिला मंडळ सगळ्या उभ्या आहेत,
नमस्कार, आज आमची गाडी खराब झाली आहे म्हणून आम्ही काम करत आहे.
काम करायचं चाललंय इकडे. आता जॅकी लावायचं आहे, गाडी उचलणार आणि टायर टाकणार आणि निघणार.
खूप वर्षांनी काढली आहे ती खूप.
तर अशा प्रकारे आमची एकंदरीत जर्नी चालली आहे. आतापर्यंत खूप मजा येते, खूप चांगलं वाटलं, याच्या पुढे पण खूप मजा येईल. तर बघत राहा तुम्ही हा व्लॉग. बरं झालं हे आम्हाला आत्ताच कळलं, कारण पुढे आता खंबाटकी घाट आहे. तर खंबाटकी घाटामध्ये जर हे सगळं झालं असतं तर खूप खूप प्रॉब्लेम झाला असता.
आणि मेन डायरेक्ट आपल्याला गॅरेजची इथेच भेटली म्हणून काय टेन्शनच.
आणि सगळं चांगल्या प्रकारे गॅरेज वगैरे सगळं आजूबाजूलाच आहे आणि बरोबर इकडेच गाडी.
सगळं आम्हाला भेटलंय, म्हणजे खूप चांगलं लक आमचा, म्हणजे गॅरेज भेटलंय खरंच.
आणि गणपती गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे आमच्यासोबत.
हा घाटा बिटा झाला असतो काय झालं नसतं.
हा तेच म्हणताय ना,
ऍक्च्युली काय झालं असतं, टायर मध्ये हवा कमी आहे ना, त्या टायर मध्ये त्याच हवेमध्ये आपल्याला पुढे घेऊन गेला असतं. आपल्यावर ऑप्शन होता, टायर आहे,
घाटाबिटामध्ये नाही झालं पाहिजे होतं.
बाप काळा आहे, पोरगा पांढरा आहे.
काय परत बोला, काय बोला?
बाप काळा आहे, पोरगा पांढरा आहे.
टायरचा प्रॉब्लेम झालाय, पण टायर मध्ये हवा आहे, पण प्रॉब्लेम आतमध्ये काय आहे ते पाहूया.
त्याला काय पंक्चर काढला काय?
हा हा बघा,
हा बा बाबा टायर फाटलाय.
फाटलं
टायर हा एक्सपायर झाल्यामुळे फाटलेला आहे.
अशा प्रकारे
आता दहा दिवसात चेंजेस करायचे होते टायर, पण त्याच्या आधीच हे फाटून गेला टायर, फक्त याच्यासाठी.
फाटलाय बघा. हा हे असे,
बाकी टायर चांगला आहे, हवा गेली नाही, म्हणजे फुटला नाही टायर.
जम्पिंग करू.
जर फुटला असता टायर ना तर प्रॉब्लेम होता मोठा.
पण बाकी टायर चांगला आहे,
बाकी टायर चांगला आहे.
अजून चार पाच वर्ष चालेल.
<laughs> एक्सपायरी संपून पाच वर्ष झाली.
रिमोट करून घेऊया, अजून चार पाच वर्ष चालेल. खूप सुंदर असा व्ह्यू दिसतोय समोर.
सातारा सिटीमध्ये एंट्री करतोय आता आपण. खूप सुंदर असा व्ह्यू. अक्षरशः प्रत्येक जणाला कॅमेरा काढून शूट करण्यासारखा हा इकडचा प्रसंग दिसतोय.
हा पूर्ण हा पूर्ण पूर्ण इकडचा पण दाखव.
खूप सुंदर, खूप सुंदर. मला वाटतं मी आता इथे थांबेन आणि इकडे थांबून मी शूट करेन जरासं.
पूर्ण हा.
सुंदर असा निसर्ग, निसर्ग.
या बाजूला.
हा मुंबई बँगलोर हायवे आहे. खूप सुंदर असा. तो समोरचा खंबाटकी घाट आहे. समोर आता चालू होईल खंबाटकी घाट. तर मित्रांनो, हा खंबाटकी घाट आहे. हा खंबाटकी घाट सुरू झाला इकडून आणि याच घाटामध्ये गेल्या वेळी आम्हाला सहा तास लागलेले. हा केवढा मोठा घाट आहे, हा पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही लास्टपर्यंत दाखवतो मी तुम्हाला. घाट इथून सुरुवात झाली आहे.
सहा तासात तास.
इकडे सगळ्या गाड्या अशा बोनेट उघड्या करून उभ्या होत्या. एवढा मुंगीसारख्या गाड्या चालायच्या गेल्या वर्षी. आज थोडी पण ट्रॅफिक दिसत नाही, खूप खाली दिसतोय, खूप बरं वाटतंय. एवढा मोठा डोंगर आहे बघा. हा डोंगर परत आपल्याला वरती चढायचा आहे आणि खाली उतरायचा आहे. हा गाड्या जर तुम्हाला दिसत असतील तर गाड्या असं चालताना इकडून दिसतात, ट्रक वगैरे सगळे दिसतात आहे, चालतात आहे. या घाटामध्ये गाडी चालवणाऱ्याला पण खूप मस्त आनंद भेटतो. अशी वळणं वळणं वगैरे, खूप छान घाट आहे.
इकडेच इकडेच आपण बोनेट उघडं करून ठेवलेला होता, आठवतं तुम्हाला? ते इथेच मी पण बोनेट उघडं करून उभा होतो. माझ्या पण गाडीतून क्लचचा धूर यायला लागला, त्यामुळे घाबरून आम्ही बोनेट उघडं करून उभा होतो. इथे सगळ्या गाड्या अशा लाईनीत लागलेल्या. गेल्या वर्षीचं दृश्य होतं आणि आजचं दृश्य बघा, आज पूर्ण खाली भेटलं आहे. मला वाटतं दोन दिवस अजून आहेत म्हणून की काय माहिती नाही मला. तर मित्रांनो, आता आपण सातारा आणि कराडच्या मध्ये खंबाटकी घाटात चांगल्या प्रकारे आपण पार केला आणि काही मतलब म्हणजे आपल्याला काही ट्रॅफिक वगैरे काही लागलेलं नाही आहे. आता आपलं गाव इकडून काहीतरी एकशे एकशे वीस किलोमीटर लांब आहे, तर काहीतरी दोन ते तीन तास तीन तास कमीत कमी आपल्याला लागतील. तर आपण जाऊया आता. तर मित्रांनो, आता आपण कराड वगैरे सगळं सोडून आपल्या गावच्या रस्त्याला लागलोय. इकडून आपला रस्ता, आपलं गाव आता पन्नास किलोमीटर फक्त राहिलंय आणि इकडे पोचल्यावरती आपण आता आपली मूर्ती, गणपतीची मूर्ती एका कारखान्यामध्ये ठेवणार आहे. मित्रांनो, आता रात्रीचे अकरा वाजलेत आणि आपण आलो आहे इकडे आपल्या मलकापुरामध्ये, आपल्या गावामध्ये आपल्या बाप्पाला ठेवायला. आपल्या इकडचे एक कुंभार आहेत कुंभार गल्लीमध्ये, त्यांच्याकडे आपण गणपती ठेवतो आणि ज्या दिवशी आपल्याला आणायचे असतो, ज्या दिवशी आपलं आगमन असतं गणपतीचं, म्हणजे गणपती आपण प्रतिस्थापना करतो, त्या दिवशी आपण इकडून गणपती पुन्हा घेऊन जातो. तेव्हा आता आलोय आपण आणि आता ठेवणार आहे तिथे आपण गणपती. तर आता दाखवतो मी तुम्हाला कसं आम्ही ठेवतो वगैरे सगळं, आणि बघत राहा. तर सकाळी सात वाजता सुरू झालेला आपला प्रवास बाप्पाला घेऊन यायचा इकडे आपल्या गावाला, आता अकरा वाजता, साडे अकरा वाजता इथपर्यंत संपलाय. म्हणजे फक्त आपण इथे ठेवतोय आता बाप्पाला आपल्या या कारखान्यामध्ये. आहे तर असा कारखाना आहे, या कारखान्यामध्ये आपला बाप्पा आता ठेवणार आणि गणपतीच्या मधलं प्रतिस्थापनेच्या दिवशी आपण इकडून घेऊन जाणार आहोत. तर आता ठेवतोय आपण. अशा प्रकारे आता आपण सांभाळून सांभाळून गणपती आपला इकडे ठेवतोय. ही कुंभार गल्ली आहे, माल मलकापूरमधली कुंभार गल्ली आहे ही. इकडे सगळ्यांच्या घरात कारखाने आहेत. अशा प्रकारे आता आपण आपला बाप्पा या घरात ठेवतोय.
Ganpati Bappa.
Morya.
तर आता इथे आपला बाप्पा बसलाय, आपल्या बाप्पाला ठेवलं इकडे, साईडला ठेवलं इकडे.
बोल ना. अरे गणपती होतोय,
मी आप तुम्हाला आपला बाप्पा लास्टच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण गणपती आणायला येणार आहे त्या टाईमला मी तुम्हाला प्रॉपरली दाखवणार आहे.
बघायला पाहिजे ना कोकणसाठी. झालं, ठीक आहे, झालंय, भेटलंय.
आता याच्या पुढचा जो व्हिडिओ असेल तो आपला असेल की डेकोरेशनचा व्हिडिओ असेल. मी आता तुम्हाला दाखवणार आहे की डेकोरेशन कुठे करतो आपण या सगळ्या गोष्टी. तुम्ही बघून घ्या, असा हा कारखाना आहे, ते आपला बाप्पा बसलाय. तर मित्रांनो, काल आपल्याला खूप वेळ झाला, त्यामुळे व्हिडिओचे व्हिडिओचा शेवट करता आला नाही. हे असं काहीसं मंदिर आहे आमचं, या मंदिरात आमचा गणपती असतो. आता सध्या विठ्ठ विठ्ठलाचं मंदिर बनवण्याचा प्रयत्न केला आम्ही इकडे, आणि ते विठ्ठलाची मूर्ती बसवणं अवघड होतं म्हणून आम्ही इथे विठ्ठलाची अशी प्रतिमा बसवली. हे आमचं मंदिर आहे आणि हा काहीसा परिसर आहे जे आम्ही आम्ही भावकी वगैरे बोलतो. ही अशी आमच्या भावांची घरं आहेत सगळी. अशा बाजूबाजूला सगळी घरं आणि मध्ये मंदिर. मोठंसं असं पटांगण आहे समोर. या पटांगणामध्ये आमचे सगळे खेळ वगैरे जे पण आम्ही कार्यक्रम वगैरे ठेवतो ते सगळे इकडे होतं. बाकी एकंदरीत आमचा जो प्रवास कालचा होता तो खूप छान झाला, खूप मजा केली आम्ही. हा खूप छान छान वाटलं.
खूप खूप मजा केली आम्ही, एकत्र जेवलो आणि इतका सुंदर वाटत होतं, कारण आमच्या तिघी गाडी एका सोबत होते, मागं पुढं मागं पुढे. एकदम असं वाटतं ना, आपण पहिले टॉम अँड जेरी बघायचे, एक टॉम गेला, हे माझे दोन मुलगे एक एक गाडी मागं एक गाडी, मी त्यांच्याच बघत होते आणि मला ते आठवायला लागलं की टॉम अँड जेरी बघते, कारण एक वेगळंच हे होतं. आणि आम्ही एकत्र जेवलो, इतका आनंद झाला. माझी मुलगी एवढं मागच्या प्रवासामध्ये इतकी वॉमिटिंग केली, इतका त्रास झाला, पण हे दोघे भावं असताना, गाडी असताना, इतकी आमची फॅमिली असताना तिला आज काही त्रास झाला नाही. ते मला खूपच आनंद वाटला एक मम्मी म्हणून की मला इतका त्रासमध्ये ती एकदम हसत खेळत. आम्ही एका ठिकाणी थांबलो, नाश्ता केलं, चहा केला, परत आम्ही जेवलो, गप्पा मारले, काही गोष्टी अशा आठवले. आणि वातावरण तर इतका सुंदर आहे आज की तुम्ही सुद्धा आता येत असेल की तुम्हाला खूप आवडत असेल.
फायनली आम्ही आता गावी पोचलो रात्री दोन वाजता.
है ना परी, you like it ना?
आता इथून पुढे मखर सजवावं लागेल आम्हाला गणपतीसाठी. यावेळी आम्ही गणपतीसाठी दोन दिवस आधी आलो आहे.
आता पुढचे आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला याच्यामध्ये आपला डेकोरेशनचा भेटेल. डेकोरेशन आम्ही कसं करतो वगैरे सगळं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ मी इकडे संपवतो. आता मी रजा घेतो तुमची. इथपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
आणि लाईक
करा, लाईक करा,
बेल आयकन दाबा,
करा,
कमेंट करा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
कमेंट करा.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर सर्वांसोबत शेअर करा आणि जर काही आम्हाला सजेशन्स द्यायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या.
साईडला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
चला, thank you so much.
चला, तुमची रजा घेतो. धन्यवाद. Thank you so much.